नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में.
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना super wash is number one.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना.
अरे बोलना पड़ेगा, अरे संविधान लेके, अरे बिल लेके, अरे और से, अरे और से, अरे और से. या ठिकाणी दोन हजार तेवीस पर्यंत लेबर कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी चालू.
बोला.
आपलं मागच्या हप्त्यामध्ये मिटिंग झाली, त्यावेळेस आपण पहिली वेळेस मिटिंगला आला होता. त्यावेळेस कुठेतरी आम्हाला असं वाटलं होतं की सर याच्यात मार्ग काढतो. पण त्या काळामध्ये आपले दहा ते बारा दिवस निघून गेले. जवळजवळ तेरा ते चौदा इच्छाने तिथं बसावं, बरोबर. तो व्यक्ती आज त्याचा घर परिवार सोडून पाच तारखेपासून घराच्या बाहेर. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही मराठी
हो हो आजकाल आजकाल म्हणजे सरळ.
आमचं म्हणणं एवढंच आहे, बरोबर. आमचं म्हणणं एवढंच आहे की त्याचं जे काही असेल त्या ठिकाणी मी मेल केले, सर्व काही गोष्टी केल्या नाही आणि ती मिटिंग घडून आणलेली. मागच्या मीटिंगमध्ये सर लोक सुद्धा त्या ठिकाणी समोर.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना, फेना।
जॉन्सन अँड जॉन्सन कंपनी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तेरा तारखेपासून कंपनीचे ठेकेदार अजय बुद्धसेन यादव हे उप- आमरण उपोषणास बसलेले आहेत. मात्र कंपनी प्रशासन त्यांच्याकडे कोणतीही दखल घेताना दिसत नाही. त्यांचे थकीत बिल आहे व काही जी एस टी त्यांनी कंपनीने कपात केलेली आहे. मात्र ती जी एस टी कंपनीने जी एस टी न भरल्या कारणाने त्यांचा आज अकाउंट ब्लॉक झालेला आहे आणि त्यामुळे अजय यादव यांना कोणत्याही ठिकाणी काम मिळत नाहीये आणि या कारणाने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आमची एकच मागणी आहे की जे काही थकीत बिल असेल आणि जे काही जी एस टीचा प्रकार आहे तो कंपनी प्रशासनाने त्वरित भरा भरून द्यावा. या मागणीसाठी आज आम्ही लोकशाही मार्गाने स्वाभिमानी पॅंथर जनरल कामगार संघटनेच्या वतीने आज यादव अजय यादव यांना पाठिंबा देण्यासाठी व त्यांच्या मागण्या कंपनी प्रशासनाने त्वरित मान्य करावे यासाठी मोठ्या प्रमाणात निदर्शने केलेली आहेत.
तुम्ही बोला.
आज स्वाभिमानी पॅन्थर जनरल कामगार संघटनेच्या वतीने जॉन्सन अँड जॉन्सन या प्रशासनाने जे काही अद्य अजय बोध बोधसेन यादव यांचं जे काही थकीत बिल आहे, त्यांना ते बिल त्यांना लवकरात लवकर देण्यात यावं. कुठलेही त्यांनी बहाणे करू नये आ- आणि त्यांना न्याय देण्याचं काम त्यांनी करावं, असं आवाहन त्यांना जॉन्सन अँड जॉन्सनच्या प्रशासनाला आम्ही करतो. इथंच थांबतो.
मैं अजय यादव, सुयश इंटरप्राइजेस इंटरप्राइजेस का कॉन्ट्रैक्टर हूँ और पिछले सोलह साल से मैंने काम किया है यहाँ पे और मेरा इन्होंने जी एस टी कट कर लिया और जी एस टी ऑफिस में भरे नहीं. आज हमारा निदर्शन अ, हुआ, कंपनी को निवेदन भी दिए और इसके ऊपर जल्दी से जल्दी कार्रवाई होनी चाहिए.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.